ही पावसाळी भाजी आहे. पावसाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये निघतात हे आणि तेवढीच महागाईसुद्धा असते ही भाजी. याला बारीक बारीक बाहेरून असे काटे असतात, पण याची भाजी अतिशय सुंदर होते आणि लागते खूप सुंदर खायला. एक वेळा तरी ही भाजी ना पावसाळ्यामध्ये हमखास खायलाच हवी. ह्या भाजीला काय म्हणतात, याला काटवल असे म्हणतात आणि भरपूर उपयुक्त अशी ही भाजी आहे. बहुतेक बिमारीवर सुद्धा चालते. मी नंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेलच. हॅलो नमस्कार, आज मी तुम्हाला अतिशय अशी उपयुक्त अशी भाजी घेऊन आली आहे. आज मी तुम्हाला काटवलची भाजी करून दाखवणार आहे आणि याला काटोरलीसुद्धा म्हणतात. कटोरली ही हिंदीमध्ये म्हणतात, परंतु पावसाळ्यामध्ये एक वेळा नक्की करून बघा आणि पावसाळ्यामध्येच हमखास ही खायला हवी. बऱ्याच म्हणजे त्याच्यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणामध्ये आहे आणि कोणत्या आधारावर ही भाजी चालते ती पण मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. इथे एक पाव काटवल वापरले आहे आणि स्वच्छ पाण्यामध्ये आपल्याला धुवून घ्यायचं आहे. आता मी ही भाजी छान धुवून घेतलेली आहे आणि एका प्लेटमध्ये काढलेली आहे. नंतर काय करायचं, त्याचे समोरचे आणि मागचे दोन्ही देठं आपल्याला तोडून घ्यायचे आहे, ते आपल्याला वापरायचे नाही. आता मी गोल काप करणार आहे, पातळ असे काप करायचे किंवा उभेसुद्धा तुम्ही करू शकता. मी दोन्ही प्रकारे करणार आहे. मात्र त्यामधल्या बिया आपल्याला काढून टाकायच्या आहे, बिया आपल्याला नको. आणि कोवळ्या जर असेल ना तर त्याचा आपण उपयोग करायचा. आता बिया काढून घेतलेल्या आहे. अशाच प्रकारे पूर्ण काटवल मी आता चिरून घेणार आहे. पूर्ण काटवल आपले चिरून झालेले आहे. बघा दोन्ही प्रकारचे मी चिरलेले आहे आणि ही भाजी आता कशी करायची समोर आता आपण बघू. आता कढईमध्ये ना तेल टाकायचं. तेलावरच आपल्याला ही भाजी होऊ द्यायची आहे, बिलकुल पाण्याचा वापर आपण करायचा नाही. आता तेलावर मी ते भाजी टाकलेली आहे आणि चांगली परतून घ्यायची. पूर्ण तेलावर चांगली परतून घेतल्यानंतर जोपर्यंत चांगले चिमत नाही तोपर्यंत आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला काढून घ्यायची आहे एका प्लेटमध्ये. ही भाजी तुम्ही पावसाळ्यात हमखास करा, कारण याच्यामध्ये कमी कॅलरीज असते आणि प्रोटीन भरपूर प्रमाणामध्ये आहे. ज्यांच्या घरामध्ये शुगर असेल, कोणाला शुगर असते, आजकाल बऱ्याच जणांना शुगर आहे, घरोघरी शुगर झालेला आहे, तर अशा लोकांनी हमखास खायला हवी ही भाजी. आणि पावसाळ्यात तर हमखास तुम्ही एक वेळा एक दोन वेळा खायलाच हवी. आता कढईमध्ये आपल्याला परत तेल टाकायचं आहे आणि तेल गरम झालं की नंतर आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली होऊ द्यायची. मोहरी चांगली झाली की लगेच मग त्यामध्ये जिरं टाकायचं. जिरं आपलं झालेलं आहे. 2 कांदे मी चिरले आहे इथे आणि 2 कांदे चिरल्यानंतर कांदे मात्र उभे चिरायचे, आपल्याला पातळ उभे चिरायचे आणि ते सुद्धा तेलावर चांगले होऊ द्यायचे. कांदा होत नाही तर लगेच त्यामध्ये आपल्याला आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. इथे मी विकतचीच वापरली आहे.
आणि ते तेलावर परतून घ्यायचं. नंतर टमाटर टाकायचा. टमाटर आपल्याला चांगला होऊ द्यायचा आहे, चांगला नरम होऊ द्यायचा आणि नंतर मसाले टाकायचे. जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही, तेल सुटल्यावर आपल्याला मसाले टाकायचे आहे. आता मसाल्यामध्ये हळद टाकायची, आपल्याला थोडीशी हळद टाकायची, तिखट टाकायचं. तिखट तुम्हाला कसं आवडेल त्याप्रमाणे टाका. धनेपूड टाकायचं 1 चम्मच आणि नंतर शेवट मग त्यामध्ये आपल्याला थोडं मीठ टाकायचं आहे. सगळे मसाले आता आपण टाकून घेतलेले आहे, बाकी कोणते मसाले यामध्ये टाकायचे नाही. खूप सिंपल पद्धतीने आज भाजी सांगणार आहे आणि जास्त मसाल्याचा वापर मुळीच करायचा नाही. आणि नंतर त्यामध्ये आपल्याला जे चिरलेले आपण काटवल होते ते काटवल आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. पाण्याचा इथे मुळीच वापर करायचा नाही, वाफेवरच आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. झाकण ठेवायचं 10 मिनटं आणि कमी आसेवरच आपल्याला ही भाजी होऊ द्यायची आहे. खूप छान होते आणि बघायचं आपल्याला आपली भाजी शिजली की नाही शिजली, थोडंसं दाबून बघायचं. आपली भाजी अतिशय सुंदर झालेली आहे आणि छान शिजलेली आहे. नंतर हे प्लेटमध्ये सर्व करायचं. अतिशय गुणकारी अशी ही भाजी आहे. ज्यांना कॅन्सर आहे किंवा हार्टचा प्रॉब्लेम असतो किंवा शुगर आहे, शुगर तर आता प्रत्येकाकडे आहे, अशांनी हमखास ही भाजी ना 1 वेळा किंवा 2 वेळा पावसाळ्यामध्ये खायला हवी. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? नक्की जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इतरांना तुम्ही शेअर करू शकता. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.